बघा, कद्दूपासून वड्या बनवलेल्या आहेत मस्त अशा खमंग, आणि ते सोबत त्याच्यासोबत कढी बनवलेली आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, असा चटपटा नाश्ता बनवलेला आहे. तर आपण आज याची रेसिपी दाखवते, चला मग. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण कद्दूचे वड्या बनवणार आहोत. त्यासाठी तर मी अर्ध्याच्या वर थोडा कद्दू घेतलेला आहे आणि आता हे खिसून घेणार आहे. त्या वड्यासंग आपल्याला कढी करायची, त्यासाठी तर मी दही घेतली होती वाटीभर, त्याला छान असं फेटून घेतले. हे बघा, बघू शकता. आता यामध्ये मी बेसन टाकून घेते, एक दोन तीन चमचे टाकून घेते अंदाजे. आता कसं आपले वड्या होते पण तिकडं भिजल्या जाते कढीचं पीठ, त्यासाठी इथं लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट आहे, धने पावडर आहे, लाल तिखट आहे, जिरं पावडर आहे. आता मी सगळं याच्यामध्येच टाकून घेणार आहे कढीच्या याच्यामध्ये. त्याला मिक्स करून एका साईडला ठेवून टाकते. जोपर्यंत आपण वड्याची तयारी करतो तोपर्यंत आपलं चांगलं पीठ भिजल्या जाईल आणि कढी एकच नंबर होईल खायला. कद्दू खिसून घेतलेला आहे मस्त लगे, हे बघू शकता. आता इथं मी लाल तिखट घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे आणि लसूण अद्रकची पेस्ट आहे थोडीशी, कोथिंबीर टाकली यामध्ये मी थोडासा हिरवा कलर येण्यासाठी, आणि हे जिरे पावडर आहे. तर हे सर्व मी पिठामध्ये टाकून घेणार आहे, सॉरी पिठामध्ये नाही, कद्दूमध्ये खिसलेले आहे. आता मी इथं अर्धी वाटी बेसन घेतले, ते पण टाकून घेणार आहे. चवीनुसार नमक टाकते यामध्ये, मी नमक टाकते चवीनुसार. या वाटीने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहे. बघू शकता, दोन वाट्या गव्हाचं घेतलेलं आहे. रवा आहे अर्धी वाटी घेतलेला आहे. आता त्याला मी याला मिक्स करून घेते. आपल्याला या कद्दूच्याच पाण्यामध्ये चुरून घ्यायचे. जर तुम्हाला वाटल्यास थोडं घट्ट होत असेल तर तुम्ही टाकू शकता यामध्ये पाणी. आता मला तर लागणार नाही, कारण याच्यामध्येच आपलं पीठ चुरल्या जाईल. बघू शकते, आता हाताने छान असं एकत्र करून घेते. हळद टाकली नाही मी, हळद टाकणार नाही यामध्ये. इकडे पाणी उकळा उकळायला ठेवलेलं आहे मी, गरम झालेलं आहे आणि ते गोळे करून असं मस्त रोल करून घेतलेले आहेत, बघू शकते असे. आता आपल्याला याला उकडून घ्यायचे, तर वाफून घ्यायचे. हे पहा, यामध्ये टाकून देते मी. आता उकळी आलेली आहे छान पाण्याला. कढई छान गरम झालेली आहे. आता यामध्ये मी जिरे टाकून घेते. जिरे आणि मोहरी आहेत.
लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेते यामध्ये मी. लसूण लाल झालेला आहे, ठेचा टाकून घेते यामध्ये मी हिरव्या मिरचीचा. अशा प्रकारची एक वेळेस नक्की कढी करून बघा, खूप चविष्ट लागते. भाकरीसोबत सुद्धा खाल्लं तरी चालते. आता आपल्याला या वड्यासोबत करते मी. आता यामध्ये थोडासा कांदा टाकलेला आहे. कांद्याला छान असं लाल होईपर्यंत तळून घेते मी, भाजून घेते तेलामध्ये. आता इकडे बघणार आहोत आपण आपले गोळे रेडी झालेत का, कारण वर आलेत म्हणजे रेडी झालेले आहेत. तरी पण याच्यामध्ये मी चाकू टाकून चेक करते. हे बघा, पीठ सुद्धा ला थोडंसं लागलेलं आहे पीठ, तर थोडं आणखीन एक दोन उकळ्या होऊ देऊ आपण. कांदा थोडा लाल झालेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकून घेते. हे ताक टाकून देते आपण बेसन लावलेलं. थोडं आपल्याला घट्टच होऊ द्यायची कढी. आणखी थोडं पाणी टाकते यामध्ये मी, शिजून घट्ट. आता चेक करणार आहोत आपण झाले का नाही. हे बघा झालेलं आहे, चाकूला वगैरे लागलं नाही. आता काढून घेते मी एका प्लेटमध्ये. तर प्लेटमध्ये काढून घेते मी. थोडंसं थंड झालं ना याला मी कट करणार आहे. हे बघू शकते असे झालेले आहेत. आता दुसरे राहिलेले मी आणखीन एक उकडून घेणार आहे याला. धपाटे वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर असा नाश्ता नक्की करून बघा, खूप चविष्ट आणि एकच नंबर होतो हा. आणि मुलं सुद्धा आवडीनं खातील, कारण खायला खूप चविष्ट लागतो. नवीन काही तर असं ट्राय केलं ना आवडीनं घरचे सुद्धा खातील. हे बघा तेल गरम झालेलं आहे. आता याला तडका मारून घेणार. थोडं जास्तीचे आपल्याला जिरे लागणार आहे, तर जिरे टाकून घेतलेले आहेत. बघू शकता इथे छान असे कडकडले ना जिरे, त्यामध्ये मी आता लसूण टाकून घेते. हे बघा असं याला मी कट करून घेतलेलं आहे असे बारीक. हे बघा बघू शकते असे. आता आपल्याला याला तडका मारायचा आहे. लसूण टाकायचं आहे यामध्ये. मी आता कांदा टाकून घेते, बघू शकता. याला लाल होईपर्यंत मी असं आता कडून घेते. बघू शकते लाल झाला ना कांदा. यामध्ये दुसरं काही आपण मिरची वगैरे टाकणार आहोत. कांदा हे का लाल झालेला आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते थोडीशी तेलामध्ये. बघू शकता तेलामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता एक दोन चमच मी यामध्ये पांढरे तीळ टाकणार आहे. बघू शकता काळे पण तीळ असेल तर ते पण टाकू शकता, मस्त शरीराला चांगले असतात काळे तीळ. तर यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकते मी, कारण आपली फोडणी छान बसेल, खायला एकदम टेस्टी नाश्ता होईल. यामध्ये थोडंसं नमक टाकते मी. हे का नमक टाकलेले आहे चवीनुसार. आता हे कट केलेले वडे आहेत ना यामध्ये टाकून घेणार आहोत आपण.
आता हे टाकून घेते यामध्ये मी वड्या. आता आपल्याला फ्राय करायचे, त्याला मिक्स करून घेते छान. मी याला एकजीव करून घेते तेलामध्ये, असं फ्राय करून घेते छान. मस्त असा टेस्टी नाश्ता होईल. तुम्हाला वाटत असेल की काय उकडून काढली पाण्यामध्ये, काहीतरी वेगळंच करत आहे, पण खायला खूप चविष्ट लागतो आणि एकच नंबर होतो. एक वेळेस नक्की करून बघा तुम्ही, केल्यानंतरच कळेल तुम्हाला काय चव आहे ते. मस्त असं टेस्टी नाश्ता मुलं आवडीनं खातील आणि पौष्टिक पण आहे आहार. मी थोडी कोथिंबीर टाकून घेते, बघू शकता मस्त रंग सुटलेला आहे आणि शेंट पण एवढा सुंदर सुटलेला आहे ना. माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.